नमस्ते सर्वांना, चेतना फॅशन टेलरमध्ये सर्वांचं स्वागत आहे. इथे मी आज साडीचे कवर बनवणार आहे. मला परत ऑर्डर आलेली आहे. याआधी पण मी एका साडीमध्ये 3 साडी कवर आणि एक पदराची बॅग शिवलेली असा कॉम्बो पॅक होता. त्यानंतर मला परत या साडीचा पण आता साडी कवर आणि पदराची बॅग बनवायची आहे. मला ऑर्डर आलेली आहे. तरी तुम्ही पाहू शकता तर अशा पद्धतीने ही साडी आहे. साडीचा पदर खालचा काठ जो आहे तो जवळजवळ 10 ते 11 इंचाचा आहे. तो साडीचा काठ आणि आपण पदर कट करून घेणार आहोत या ठिकाणी. तर ही जी पिंक कलरची साडी आहे पूर्ण पिंकमध्येच आपल्याला साडी कवर बनवायचे आहेत. तर त्याच्यासाठी इथे पहिल्यांदा हा साडीचा पदर आहे तो कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर जो खालचा बॉटमचा जो मोठा पट्टा आहे साडीचा तोही आपल्याला किनारीचा तो काढून कटिंग करून घ्यायचा आहे, कारण साडी कवर हे फक्त पिंक कपड्यातूनच बनवायचं आहे. कारण त्यांनी माझे व्हिडिओ पाहून त्यांनाही आवडलेलं आहे कवर हे, तर त्यांनी मला ऑर्डर केलेलं आहे हे कस्टमाइज करून देण्यासाठी. तर यामध्ये बघू आता, मागच्या वेळेस मी 3 कवर बनवले होते, कारण त्याच साडीचा आतल्या साईडनं पण अस्तर लावल्यामुळं 3च कवर बनले होते. तर यावेळेस मी व्हाईट कपडा वापरलेला आहे अस्तरचा. तर अजून होतील यामध्ये, बघूयात किती होतात ते. तर इथे मी असा क्विल्टिंग करून 2 पीस घेतलेले आहेत. हा 42 बाय 15चा होता, 42 बाय 9.5चा एक होता पीस, आणि हा जो हातातला आहे तो 35 बाय 15.5चा आहे. तर हे क्विल्टिंग करून घेतलेलं आहे. हे याच्यामध्ये मी राईस बॅग आणि फोम वापरलेला आहे. तर इथे वन साईड मी एका बाजूने मी 1 इंचावर मी अशी पट्टी कटिंग करून घेतलेली आहे. तर तिथे आपल्याला झिपनी जोडून घ्यायचा आहे हा पीस. तर एवढीच 42 इंची मी झीप घेतलेली आहे या ठिकाणी. तर ही झीप आपल्याला या ठिकाणी दोन्ही पीसला जोडून घ्यायची आहे. तर इथे मी अशा पद्धतीने जोडून घेऊन त्यावर असे दाबटीप घेत आहे. बऱ्याच साड्या आपल्या अशा वापरात नसलेल्या असतात, अशा पद्धतीने आपण त्या साडीचा उपयोग करू शकतो. इथे झीपच्या साईडला मी सेंटर काढून घेतलेला आहे. त्यानंतर दुसरा जो पीस आहे त्याचाही आपल्याला साईडचा सेंटर काढून घ्यायचा आहे आणि दोन्ही सेंटर जोडून आपल्याला इथे पिन लावून घ्यायचे आहेत.
पिन लावल्याने कपडा आपल्याला व्यवस्थित मेंटेन होतो आणि मागे पुढे सरकत नाही आहे, कमी जास्ती होत नाही आहे. त्यामुळे पिन लावणं खूप गरजेचं आहे, कारण हा सुळसुळीत कपडा असतो, सरकतो शिवतानासुद्धा. त्यामुळे अंतर थोडंसं मागे पुढे होतं कपड्याचं, कॉर्नरला कॉर्नर येत नाही आहे. त्यासाठी पिन लावून घेणं खूप गरजेचं आहे. बरोबर साईडनं आपल्याला अशा पद्धतीने कॉर्नरला वळवून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण पिन लावलेली आहे तसंच आपल्याला ते कापड शिवून घ्यायचं, हा कवर शिवून घ्यायचा आहे. हे शिवायला इझी होतं. तर ते एका वन साईडपासून एका कोपऱ्यातून मी शिवून घ्यायला सुरुवात केलेली आहे. ते तर ते जिथे आपलं जॉईंट होतं त्या ठिकाणी थोडासा कट द्यायचा आहे वळवताना कपड्याला. अतिशय छोटासा असा 4-5 mmचा आपल्याला छोटासा कट्स द्यायचा आहे त्या ठिकाणी. कट देऊन अशा पद्धतीनं आपल्याला हे कॉर्नर वळवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी पण मी असं कट दिलेला आहे थोडासा, कारण बॅगचे कोपरे व्यवस्थित येतात त्यामुळं. काही समजायला अवघड असेल तर मला कमेंट्स करा माझ्या कमेंट बॉक्समध्ये. हे बघा, या ठिकाणी परत थोडासा कट दिला, या ठिकाणी दिसू शकतो तुम्ही पहा किती छोटासा दिलेला आहे. असं वळवताना आपल्याला तो पीस आपल्याला चटकन असा व्यवस्थित वळवून घेता येतो, कुठे कॉर्नरला शिलाई सुटत नाही आहे.
मी सुलट बाजूनेच शिलाई केलेली आहे, कारण याच्यावर पायपिंग येणार आहे नंतर. पायपिंगला मी हाच कपडा यूज करणार आहे, पिंक. अशा पद्धतीने सगळे कोपरे झालेले आहेत. आता ही लास्ट आपली बाजू राहिलेली आहे, तिथे थोडासा अर्धा इंचावर आपल्याला इथे थोडासा हा कपडा एक्स्ट्रा झालेला आहे, म्हणून शेवटी मी ही बाजू अशी सोडून दिलेली आहे. तर इथे हे कंप्लीट इथे बॅक कवर आपलं शिवून झालेलं आहे, साडी कवर. एक्स्ट्रा कपडा आपण कट केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्या साईडचे एक्स्ट्राचे कॉर्नर असतील ते कटिंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला पूर्ण राऊंड मोजून आपल्याला तितकीच पट्टी घ्यावी लागणार आहे पायपिंगसाठी. तर आतल्या साईडने बघू शकता खूप फिनिशिंग सुंदर आलेलं आहे. तर इथे पायपिंगसाठी पट्टी घेतलेली आहे मी 2 इंचाची आणि वन साईड मी फोल्ड करून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे पायपिंग पूर्ण करायचं आहे. आणि खूप मजबूत व्यवस्थित होतात. बाहेर बाजारातून आणल्यापेक्षा साडीचे कवर शिवलेले खूप सुंदर आणि टिकाऊ होतात हे घरगुती शिलाईमुळे. आता इथे बॅग आपली पूर्ण झालेली आहे. यामध्ये बघा आता तुम्ही याची लेंथ आहे या साईडची ती 11 साडेअकरा सॉरी 9.5 इंच आहे उंची या साडी कवरची. तर यामध्ये जवळ मी 12 ते 13 साड्या मी याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. सगळ्या कॉटनच्या असल्यामुळे घड्या मोठ्या आहेत, त्यात सिल्क असतील तर 15 साड्या आरामात बसतात. कॉटन साडीची घडी थोडीशी मोठी जाडसर येते. ते बघा अजूनही लूज आहे, 10 साड्या ठेवल्यात तरीही लूज आहे कवर हे. परत त्यामध्ये मी 2 साड्या ॲड केलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने 12-13 साड्या आरामात बसतात. तर हे सुंदर असं साडी कवर तुम्हाला कसं वाटलं? आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.